श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व संकल्पनेतून मकर संक्रांतीचे औचित्य साधून तालुक्यातील जे पैलवान कुस्ती सरावासाठी कोल्हापूर, पुणे, Solapur, धाराशिव, संभाजीनगर आदी ठिकाणी सरावासाठी आहेत, अशा कुस्तीगिरांसाठी न्यासाकडून किट वाटप करण्यात आले. प्रति महिना कुस्तीगिरांना आवश्यक तूप, बदाम, खारीक, बडीशेप, खसखस, इलायची, धणे आदी पदार्थ कुस्तीगिरांसाठी स्वामींचा प्रसादरूपी खुराकचे किट दिले जाणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ नैवेद्य पूजेचे स्वामी भक्त व वटवृक्ष देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, दिलीप सिद्धे, बाळासाहेब मोरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या उपक्रमासाठी पैलवान महेश कुलकर्णी, Maharashtra केसरी पैलवान मौला शेख बादुला, सरफराज शेख, आतिश पवार यांचे सहकार्य लाभले. यावेळी वडीलधारी मंडळी, भक्तगण व अमोलराजे भोसले मित्र परिवार यांच्यासह सेवेकरी, कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.